shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या शंभर पिढ्याचा पितृदोष आहे तो सुद्धा संपेल. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही, कारण आपल्या कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सोमवती अमावास्याच्या दिवशी दूध आणि तांदूळाचं दान करावं, यामुळे आपली आर्थिक संकटांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात. पिंडदान खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर काही कारणास्तव तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावास्याच्या दिवशी पिंडदान करावे, याने पितरांचे अतृप्त आत्म्याला तृप्ती प्राप्त होते. त्याचबरोबर सोमवती अमावास्याच्या दिवशी काळ्या तिळांचे दान अवश्य करावे, यामुळे पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतात. यामुळे तुमची जीवनात प्रगती होते. तुम्ही मंदिरात काळे तीळ देखील दान करू शकतात. सोमवती अमावास्येच्या दिवशी आपल्या पितरांकरता जेवढं दान आपल्याला करता येईल ते आपल्याला आवर्जून करायचं आहे. कारण जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष निर्माण झाला तर त्यामुळे आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण खूप मेहनत केली, खूप कष्ट केले तरीसुद्धा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि ह्या पितृदोषाचा जो भोग आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागतो. आपल्या पूर्ण कुटुंबाची प्रगतीही थांबली जाते. आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. मुलं अभ्यास करत असतील पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार कटकटी, भांडणं, कलह, आजारपण येतं. पैशाची ना नेहमी आपल्या घरामध्ये कमतरता राहते. त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. त्यांच्या विवाह जन्म जमण्यामध्ये अडचणी येतात. त्याचबरोबर संतान प्राप्तीमध्ये सुद्धा अडचणी येतात जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष हा निर्माण झाला तर. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांती करता जेवढी जास्त आपल्याला सेवा किंवा दान करता येईल तेवढं आपल्याला दान हे करायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच पिंपळाच्या झाडाची पूजा आणि प्रदक्षिणा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, म्हणजे जर आपल्याला शनीचा त्रास असेल, त्याचबरोबर पितृदोष असेल तर ह्या सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजाही करायची आहे. तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच करायचा. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध हे टाकायचं. कच्चंच दूध टाकायचं, आपल्याला गरम करून थंड केलेलं दूध टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायची आहेत. असा हा कळश आपल्याला तयार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून गाईचं तूपच टाकायचं आहे. असा एक दिवा आणि त्याचबरोबर हा तांब्या, ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला हा दिवा जो आहे तिथे प्रज्वलित करायचा. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आहे. दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि हा दिवा जो आहे आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ह्या कळशामध्ये जे आपण पाणी घेऊन गेलेले आहे ते आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत सात प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाभोवती मारायच्या आहेत. त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून त्याचबरोबर आपल्या पितरांचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे, कारण अमावास्या तिथीला पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो, त्याचबरोबर सर्व देवी देवतांचा सुद्धा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श नाही करायचा. अमावास्या तिथीला कधीही पिंपळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श नाही करायचा आहे. लांबूनच आपल्याला हात जोडून मनोभावे त्यांना प्रार्थना करायची आहे. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत ती बोलायची आहेत, जे पण दोष आहेत, समस्या आहेत ते आपल्याला बोलायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले जे पूर्वज आहेत, आपले जे पित्र आहेत ते ह्या भूतलावर असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की त्यांच्या आत्म्याच्या शांतीकरता आपण कोणत्या कोणत्या सेवा किंवा काही उपाय किंवा पूजा हे करत आहेत की नाही. आणि जेव्हा आपण अशा विशेष तिथीला पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्यामुळे आपले पितृ आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी जीवनाचा आशीर्वाद दे देत असतात. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष नसेल तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून हे यश मिळत असतं. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक अमावास्येच्या तिथीला जे आवर्जून आपल्या पितरांकरता हा प्रभावी उपाय करायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.